Beed citizen live update.
Beed जिल्ह्यात बॅटनं मारहाण केल्याच्या प्रकरणातला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मारहाण करणारा सतीश भोसले उर्फ खोक्या असल्याचं समोर आले. सदरील व्हिडिओ नंतर पोलिसांनी खोक्याच्या विरुद्ध कारवाईचा फास आवळला. आतापर्यंत त्याच्या विरुद्ध 3 गुन्हे दाखल झाले असून अनेक व्हिडिओ समोर आले आहेत. पोलिसांनी उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमधून खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या मुसक्या आवळल्या. त्याला प्रयागराजमधील न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयानं खोक्याला 48 तासांची ट्रान्झिट रिमांड दिली आहे. उत्तर प्रदेश आणि बीड पोलीस प्रशासनानं खोक्या उर्फ सतीश भोसले याला आज प्रयागराज न्यायालयासमोर हजर केलं. एका राज्यातून दुसऱ्या राज्यात घेऊन जाण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक असल्यानं त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. त्या अनुषंगानं प्रयागराज न्यायालयानं खोक्याला 48 तासांची ट्रान्झिट रिमांड दिल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी दिली आहे. या ट्रान्झिट रिमांडमुळे खोक्याला बीड आणण्याचा कायदेशीर मार्ग मोकळा झाला असून पुढील 48 तासात खोक्या बीड पोलीस ठाण्यात दिसणार आहे. पोलीस प्रशासनासह वन विभागानं देखील खोक्या उर्फ सतीश भोसले विरुद्ध कारवाईचा फास आवळलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.